सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सतरा जुलै बुधवार रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. तुम्हाला उपवास तापास जमला नाही तरी पण मी आता तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. जास्त वेळ घेत नाही तुमचा, ला लगेच तुम्हाला सेवा सांगत आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी तुळशीची पानं, चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल, गंगाजल नसेल थोडंसं गोमूत्र टाकून या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या आयुष्यातच उरणार नाही असा प्रभावी उपाय आहे हा. प्रत्येकाच्या पाण्यात दोन दोन तुळशीची पानं, चिमूट चिमूटभर हळद टाका. लहान मुलांच्या पाण्यात सुद्धा टाका. लहान मुलं किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, अभ्यासात मन लागत नसेल तर उद्या आईने आपल्या घरातील देवघरातील विठू माऊलीची, बाळकृष्णाची मूर्ती असेल, पंचोपचारे त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करा आणि त्याचं थोडंसं तीर्थ आपल्या लेकरांना प्यायला द्या. विठू माऊलीला उद्या चरणाशी जी तुळस अर्पण करणार आहात ती तुळशीचं एक पानसुद्धा मुलांना आवर्जून खायला द्या प्रसाद स्वरूप. उद्या द्या, नाही तर परवा दिलं तुम्ही तरीही चालेल. उद्या मंदिरात गेला तर तिथून सुद्धा एक तुळशीचं पान घेऊन या आणि आपल्या लेकरांना खायला द्यायचं आहे. आता जी मी प्रभावी सेवा सेवा सांगत आहे अतिशय प्रभावी आहे, प्रत्येकाने करायची आहे. मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करायची आहे. एकशे आठ तुळशीची पानं नीट स्वच्छ बघून घ्या, तुटलेली वगैरे नाही. एखाद्या वाटीत धुवून स्वच्छ करून ठेवून घ्या. जवळ आसन घेऊन बसायचं आहे. पंचोपचारे आपल्या देवी देवतांची उद्या पूजा करायची आहे. विठू माऊलीची, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, बाळकृष्णाची, पंचोपचारे आपल्या देवी देवतांवर अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने घाला किंवा कच्च्या दुधाने थोडीशी हळद टाकून अभिषेक करायचा आहे किंवा तुमच्याकडं केशर असेल तर अतिउत्तम, केशर टाकून आपल्या देवी देवतांना अभिषेक करायचा आहे. उद्या चुकून सुद्धा गणपती बाप्पाला तुम्ही फुलं व्हा, दुर्वा व्हा, तुळस वाहू नका. तुळस फक्त आपल्या विठू माऊलीला, बाळकृष्णाला, श्रीरामांना, श्रीहरी विष्णूंना, स्वामी रायांना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. माता लक्ष्मीला तुळस अर्पण करायची आहे. तर एखाद्या वाटीत तुळशीपत्र घेऊन बसायचं आहे. एकशे आठ तुळशीची पानं नीट बघून घ्यायची आहे. आता घरात जर दोन व्यक्ती असेल तर एकशे आठ एकशे आठ अशी दोनदा तुम्हाला पानं घ्यायची आहे. प्रत्येकाची सेवा आणि त्याचं मिळणारं पुण्यफळ हे वेगवेगळं असतं प्रत्येकाचं. आता तुम्ही कोणत्या मनाने, कोणत्या इच्छेने तुम्ही सेवा करत आहात ते प्रत्येकाचं फळ ज्याला त्यालाच देत असतो. म्हटलेलंच आहे, कर्माचं फळ ज्याचं त्यालाच मिळत असतं.
म्हणून तुम्ही उद्या दोन जण असाल घरात तर दोन वेळा तुम्हाला एकशे आठ एकशे आठ तुळशीपत्र घ्यायचे असतील. चार जण असाल तर एकशे आठ एकशे आठ एकशे आठ एकशे आठ अशा पद्धतीने प्रत्येकाने तुमची वेगळी सेवा करायची आहे विठू माऊलीच्या चरणी. तुम्ही जरी म्हणाल की मी बायको आहे, नवरा आहे, पण प्रत्येकाचं कर्म हे वेगळं असतं. प्रत्येकाने उद्या मी म्हणते आपल्या विठू माऊलीला जेवढी तुळशीपत्र अर्पण कराल तेवढं चांगलंच आहे, यात काही वावगं नाही, वाईट नाही. हा, आता लहान मुलं असतील आणि त्यांच्यासाठी जर आईने सेवा केली तर काहीच हरकत नाही. आपले लेकरं किती पण मोठे राहो, उच्च शिक्षणासाठी बाहेर गावी परदेशात गेलेले असेल आणि आईने सेवा केली स्वतःबद्दल पण आणि मुलांबद्दल, तर आईची सेवा ही मुलांसाठीच लागू असते. आई आपल्या मुलांचाच कायम विचार करत असते. तर उद्या एकशे आठ तुळशीपत्र घ्यायचे आहे, एखाद्या वाटीत नीट ठेवून घ्या. धूप दीप अगरबत्ती उद्या देव देव्हाऱ्यातला दिवा अखंड चालू ठेवा, तुपाचा ठेवा, तेलाचा ठेवा ठेवा पण अखंड दिवा चालूच ठेवा. उद्या आषाढी एकादशीचा उपवास तिथी प्रारंभ होताच दुसऱ्या दिवशी उपवास सोडोस्तोवर तरी आपला दिवा भिजू देऊ नका. आता आपल्याला एकशे आठ तुळशीची पानं घेऊन मंदिरात आपल्या देवघरात बसायचं आहे. तुम्ही ही सेवा मंदिरात केली बाहेर जाऊन तरीही चालेल, पण घरात केली तर अतिउत्तम. शांत बसून आपल्याला ही सेवा करायची आहे, तर थोडासा वेळ तर लागणार आहे. आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल हा मंत्र जपत हे नाव घेत तुम्हाला एकशे आठ वेळा तुळशीची पानं विठू माऊलीच्या चरणी अर्पण करायचं आहे. प्रत्येक पान हातात घेऊन जय हरी विठ्ठल नाहीतर ओम नमो भगवते ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जप करत आपल्याला विठू माऊलीला हे एकशे आठ पानं अर्पण करायचे आहे. मनातील इच्छा बोलून घ्या, तुमची जी पण इच्छा असेल विठू माऊली चोवीस तासाच्या आत इच्छा पूर्ण करेल. इतकी प्रभावी सेवा आहे. तुमच्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी आईने हा उपाय करा. पतीच्या प्रगतीसाठी बायकोने उपाय केला आणि पतिदेवांनी पण वेगळा उपाय केला तर काही हरकत नाही. प्रत्येकाने उद्या विठू माऊलीला आपल्या माऊलीला एकशे आठ तुळशीची पानं अर्पण करा. आधीच तुळशीची पानं आणून ठेवा. तुळशीची पानं उद्या घरातल्या तुळशीचे तोडू नका, आदल्या दिवशी तोडून ठेवा, नाहीतर बाहेरून विकत आणायची आहे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला उद्या आपल्या तुळशी मातेची सुद्धा छान पूजा करायची आहे. दोन्ही वेळेला तुळशी मातेला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला उद्या तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं नाही, तर थोडंसं कच्चं दूध घ्या, त्यात थोडीशी हळद टाका आणि ते दूध मिश्रित हळद तुळशी मातेला अर्पण करा. आपली इच्छा बोलून घ्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपत राहा. उद्या दिवस रात्र हा मंत्र जपत राहा, नाहीतर जय जय हरी विठ्ठल हा जरी मंत्र जपला, हे जरी नाव घेतलं, नाहीतर जय श्रीराम हे जरी म्हटलं तुम्ही तरीही चालेल. उद्या मंदिरात गेला तर डझनभर केळं घेऊन जा, तिथं थोडीशी केळी अर्पण करा विठू माऊलीच्या चरणी. स्वामींच्या मंदिरात गेला, स्वामींच्या मठात, तिथंच अर्धा डझन केळी अर्पण करा आणि थोडीशी केळी उरतील तर बाहेर एखादा गरीब व्यक्ती दिसला त्याला खाण्यास द्यायची आहे. तुमच्या घरी जर उद्या कोणी आलं, आता उद्या उपवास आहे आषाढी एकादशीचा, फल हार घेऊन तुम्ही उपवास करू शकता. आपली तब्येत सांभाळून उपाय उपवास करायचा आहे. तुमच्या घरी कोणी आलं तर चहा पाणी दिल्याशिवाय तसं पाठवू नका. एखादं फळ त्यांच्या हातात द्या. एखादी स्त्री आली तर उद्या लक्ष्मी स्वरूप आपल्या घरी ती माऊली येणार आहे, तिला हळदी कुंकू लावा. तिची ओटी वगैरे नाही भरली तुम्ही तरी चालेल, फक्त हळदी कुंकू लावा. तिला एखादं फळ, एखादं केळ हातात दिलं तुम्ही तरीही चालेल. तिचे पाय पडा आणि मग तिला तिच्या घरी पाठवलं तुम्ही, पाठवणी केली तरी चालेल. उद्या तसं पाठवू नका कुणाला. अगदी लहान लेकरू, लहान मुलगी जरी आली, कोणत्या रूपात लक्ष्मी माता श्री हरी विष्णू आपल्या घरी उद्या येतील सांगता येत नाही, म्हणून पाहुणचार केल्याशिवाय अगदी साधा सोपा पाहुणचार करा. चहा द्या, पाणी द्या, केळं द्या. एखादं उद्या केळं आणून ठेवा आपल्या घरात. पिवळी धमक ते केळं श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, म्हणून केळं उद्या जेवढी केळी दान करता येईल किंवा एखादा उपवास असेल एखाद्या व्यक्तीचा तर त्याला राजगिऱ्याचे लाडू किंवा जे उपवासाचे पदार्थ असतात ते तुम्ही दिले तर अतिउत्तम. उद्या म्हणतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी असा उपवास करू नका. जमेल तेवढाच उपवास करा. देव काही म्हणत नाही की तुम्ही एवढाच उपवास करा तेवढाच करा. मनापासून केलेली सेवा, मनापासून केलेलं व्रत भगवान विष्णूंना अतिशय प्रसन्न करते. म्हणून उद्या कुणाचा अपमान करू नका, कुणाचं मन दुखवू नका. एक वेळेस तुम्ही उपवास तापास नाही केला आणि ह्या गोष्टी जर केल्या, म्हणजे तुम्ही उपवास करताय आणि ह्या गोष्टी केल्या, तुमच्या उपवासाचं काहीही फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून तुम्ही उद्या एक वेळेस उपवास नाही केला तरीही चालेल, पण ह्या गोष्टी चुकूनही करू नका. मांस, मटण, मच्छी काही खाऊ नका उद्या. उद्या आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे. तुळशी मातेला आपल्याला उद्या तुळशी मातेला पाणी अर्पण करायचं नाही तर दूध अर्पण करायचं आहे आणि थोडीशी हळद अर्पण करायचं आहे. उद्या महिलांनो हळदीचे जेवढे उपाय घरता घरात करता येईल, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, मुख्य दारावर सुद्धा हळदीचं एक स्वस्तिक काढा, तुमची तिजोरी असेल त्यावर सुद्धा एक हळदीचं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. उद्या तांदळाच्या डब्यात तुम्हाला पाच हळकुंड सुद्धा ठेवायचे आहे. हो, पाच हळकुंड तुमच्या तांदळाचा मोठा डबा असेल त्यात ठेवून द्या.
अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल तुम्हाला. श्रीहरी विष्णूंना हळद खूप प्रिय आहे आणि अखंड तांदूळ सुद्धा खूप प्रिय आहे. म्हणून तुमच्या घरात जर तुम्हाला भरभराट हवी असेल तर उद्या पाच हळकुंड घ्या आणि तांदळाच्या डब्यात मध्ये तांदळामध्ये ठेवून द्या, वरून तांदूळ एकत्र करून द्या, म्हणजे कुणाला दिसणार नाही. अशा पद्धतीने तुमच्या हळदीला आणि तांदळाला कधीच काही होणार नाही याची गॅरंटी मी देते. तुम्ही पुढच्या वर्षी काढले ते हळकुंड तरीही चालेल, तरी पण तुमच्या हळदीला आणि तुमच्या तांदळाला काही होणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घरात इतकी भरभराट होईल, श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहील. जे जे उपाय सांगितले त्यातील तुम्हाला जेवढे जमतील तेवढे करा. उद्या कुणाचा अपमान करू नका. घरी आलेली कुठल्या व्यक्तीला तसंच पाठवू नका. त्याला एखादं फळ नाही तर चहा पाणी देऊन पाठवा. जेवढं जमेल तेवढं करा. उपवास तापास जेवढं जमेल, तब्येतीला झेपेल तेवढंच करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.